अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले.
हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वीस जुलै एकोणीसशे चोवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभा या नावाने सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय दृष्ट्या तळागाळात फेकल्या गेलेल्या समाजाला इतरांच्या बरोबरीने आपले जीवन जगता यावे हे या संघटनेचे ध्येय होते.
टाळ्या चालू राहू देत.
अस्पृश्यांना समाजाबाहेर ठेवून त्यांना नागरी, धार्मिक, शैक्षणिक व राजकीय हक्क देण्यात आले नव्हते. त्यांच्या अधिकाराप्रती त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता. बहिष्कृत हितकारणी सभा या संघटनेस वीस जुलै दोन हजार चोवीसला शंभर वर्ष पूर्ण झाले. त्या शताब्दी वर्ष दिनाचे औचित्य साधून the Buddhist Society of India राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभा शतक महोत्सव यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, Y B Chavan centre, Nariman point, Mumbai येथे मान्यवरांच्या समवेत आपल्या आदर्शांची प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. बाबासाहेबांना अपेक्षित असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या राजकीय पक्ष खुल्या पत्राच्या अनुषंगाने सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय संघटन नव्या जोमाने समाजातील शोषित
मी आता मान्यवरांना पुन्हा स्थानापन्न.
विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी महान राजा सम्राट अशोक, संत कबीर, गुरु रविदासजी, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी, माता रमाई, माता भीमाई, माता Jijau, माता सावित्रीमाई आमच्या हक्काची अधिकाराची लढाई लढली, त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी त्रिवार वंदन करतो.
वंचित घटकाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सुरू करणार असल्याची घोषणाही केली. या बहिष्कृत हितकारणी सभा शतक महोत्सवासाठी प्रमुख मार्गदर्शक छत्रपती युवराज संभाजी राजे, राजेंद्रपाल गौतम, पूर्व कॅबिनेट मंत्री दिल्ली, भरत शेळके, सेवानिवृत्त D C P Maharashtra police, Vinod Kumar Tejwan, पूर्व राज्यमंत्री उत्तर प्रदेश, जॅक्सन जोसेफ, अध्यक्ष जॅक्सन जोसेफ फाउंडेशन, शाहिद सिद्दीकी, पूर्व सांसद राज्यसभा, सुंदर नायडू, जय जवान जय किसान चॅरिटेबल ट्रस्ट चेअरमन आदी मान्यवर उपस्थित होते.
ठिकाणी सभेचा उल्लेख मी जवळपास सगळ्या भाषणातून करत असतो, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातली सगळ्यात पहिली संघटना बहिष्कृत हितकारिणी सभा आणि त्यानंतर समता सैनिक दल, या दोन संघटना बाबासाहेब आंबेडकरांनी प्रांतिक भाषेमध्ये स्थापन केल्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या जसं मी उल्लेख केला की शालेय जीवनाच्या प्रवेशाला आपण स्वाद आपण विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतोय, विद्यार्थी विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतात. आणि त्याचप्रमाणे या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट जे जे चालवतात त्यांनी कदाचित हा दिवस साजरा करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वीस जुलै एकोणीसशे चोवीस ही ती तारीख आहे ज्या तारखेला बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, शैक्षणिक आंदोलनाला कायदेशीररित्या सुरुवात झाली आणि म्हणून प्रत्येक मुवमेंट चालवणाऱ्या आंबेडकरवाद्यांना तरी ही तारीख विसरता कामा नये. आज या तारखेला शताब्दी शंभर वर्ष पूर्ण होत आहे.
परंतु मी कुठेही आज बहिष्कृत हितकारणी सभेचा शताब्दी महोत्सव साजरा होताना भारा महाराष्ट्रात सोडा, भारतातही मी कुठे कोणत्याही राज्यामध्ये आजचा हा कार्यक्रम होताना बघितलेला नाहीये. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली आम्ही या देशामध्ये ह्या मुवमेंट उभ्या करतो आणि ज्या बाबासाहेबांनी ही मुवमेंट ज्या तारखेला सुरू केली तीच तारीख आम्ही आज विसरून चाललेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची संघटनात्मक जरी ही पहिली संघटना असली तरी बाबासाहेबांच्या चळवळीला मात्र एकोणीसशे वीस पासून सुरुवात झाली नाही, एकोणीसशे चोवीस पासून सुरुवात झाली नाही. बाबासाहेबांना एकोणीसशे सतरा पासून बाबासाहेब आंबेडकरांनी या चळवळीला सुरुवात केली आणि एकोणीसशे छप्पनच्या रात्री डिसेंबरच्या सहा डिसेंबरच्या रात्री दोन वाजेपर्यंत, पाच डिसेंबरच्या रात्री दोन वाजेपर्यंत म्हणजे सहा डिसेंबरची पहाट तोपर्यंत अहोरात्र ही चळवळ उभी केली. चाळीस वर्षाचा कालखंड बाबासाहेबांना मिळाला. या चाळीस वर्षाच्या कालखंडाचा हे सगळं फलित आहे. आज या मंचावर जे आज ॲडव्होकेट बसलेले दिसत आहेत, आज प्रोफेसर बसलेले दिसत आहेत, तुमच्यामध्ये I S, I P S, doctor, D C P आमच्या इथे आहेत, हे केवळ चाळीस वर्षाचं बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा फलित आहे की आज आमच्यातनं I S, I P S, doctor, engineer, professor घडू लागले. या चाळीस वर्षाचं हे फलित आहे. आज बहिष्कृत हितकारणी सभेचा शताब्दी महोत्सव आपण घेत आहोत आणि म्हणून पुन्हा, कारण आपण सगळ्यांनी मला अनेक वेळा ऐकलेलं आहे, बाबासाहेबांची संपूर्ण चळवळ मी आपल्या समोर मांडलेली आहे. पण या चाळीस वर्षाच्या बाबासाहेबांच्या संघर्षाला आज दोन हजार चोवीस साली या शताब्दी शंभर वर्ष पूर्ण होत असताना आमचं आज ते पुढं नेण्याचं काय रोडमॅप आहे आणि हे जे साठ वर्ष आम्हाला लाभली, बाबासाहेबांचे चाळीस वर्ष आणि आम्हाला लाभलेली साठ वर्ष, या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही बाबासाहेबांची मुवमेंट कुठपर्यंत आणून ठेवलेली आहे. दोन हजार चोवीस हे साल अत्यंत महत्वपूर्ण साल आहे. याच वर्षी बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, पुढच्या वर्षी संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच वर्षी पार्लमेंटच्या इलेक्शन्स आपण या ठिकाणी रिझल्ट बघितले. एकीकडे या देशामध्ये संविधान हटवण्याच्या बाता खुलेआम होत होत्या, संविधान हटवण्यासाठी मतं मागितली जात होती, तिथेच आमचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन झिरो होत चाललं होतं. ज्या वर्षी बाबासाहेबांनी एकोणीसशे चोवीस साली त्यांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आंदोलनाला सुरुवात केली, त्यांच्याच शताब्दी वर्षामध्ये आमचं राजकीय सामाजिक आंदोलन शून्य होताना आमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहत आहे. केवळ शताब्दी महोत्सव साजरा करण्यासाठी आलो नाहीये.
इथून फक्त बाबासाहेबांनी या तारखेला ही संघटना उभी केली होती. आम्ही हात जोडायचा कार्यक्रम इथे सुरू नाही केलाय. मी काय कार्यक्रम घेऊन चाललो येणाऱ्या भाषणात सांगणार आहे. जसं राजेंद्रपाल गौतमजींनी सांगितलं की एकशे एकतीस खासदार आहेत आमचे, एकशे एकतीस खासदार. अख्ख्या देशाच्या विधानसभा जर क्लब केल्या तर जवळपास अकराशे ते पंधराशे आमदार निघतील तुमचे. एवढे एवढी मोठी संख्या असून आमच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो. मनीषा वाल्मिकीची हत्या ज्या वेळेस ज्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये झाली तिकडचा आमदारही तिच्याच जातीचा आहे. केवळ आमदार नाही, तिच्या कॉन्स्टिट्युन्सीचा लोकसभेचा खासदारही त्याच जातीचा आहे. एक शब्दानेही एका शब्दानेही या लोकांनी संसदेत विधानसभेमध्ये आवाज उठवला नाही. आज आमचं रिअल रिप्रेझेंटेशन हे शंभर वर्ष जे बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारणी सभेचे आज आपण साजरा करत आहोत, बाबासाहेबांचं एकच भांडण होतं, एकच भांडण, आम्हाला आमचं रिअल रिप्रेझेंटेशन हवंय, आमचं खरं प्रतिनिधित्व. जसं सरांनी सांगितलं, शेळके सरांनी, की त्या दहा वर्षामध्ये अनेक चळवळी उभ्या राहत होत्या, सावरकर उभा राहत होता, गांधी उभा राहत होता, की या अस्पृश्यांची चळवळ आम्ही चालवतोय. बाबासाहेब सगळं काम सोडून बहिष्कृत हितकारणी सभा का स्थापन करतायत? कारण या दोघांच्या ज्या चळवळी आहेत त्यांना अस्पृश्यांची काही घेणं देणं नाही. आमचा खरा प्रतिनिधी, आमचे खरे आवाज बहिष्कृत हितकारणी सभा असेल. या याकरिता बाबासाहेबांनी ही संस्था स्थापन केली आणि सांगितलं हे सावरकर आणि गांधी आमचे आमचे कैवारी होऊ शकत नाही, आमची संस्था बहिष्कृत हितकारणी सभा असेल. आज जर आम्ही स्टँड नाही घेतला, आज जर आम्ही उभे नाही राहिलो तर पुन्हा सावरकरवादी, पुन्हा गांधीवादी आमच्या लोकांमध्ये सोडले जातील आणि सांगितलं जाईल की हाच तुमचा खरा प्रतिनिधी आहे. ही वेळ आमच्या डोळ्यासमोर येऊन ठेपलेली आहे. आमच्या लोकांसमोर आज वरुण नेते थोपवले जात आहेत. माझ्या समाजाला पुन्हा या देशाच्या संसदेमध्ये, या महाराष्ट्राच्या आणि इतर राज्यांच्या विधानसभेमध्ये माझ्या समाजाचा मंत्री उभा राहून तिथे आपल्या समाजाची बाजू मांडेल, अशा पद्धतीने यांना रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व देण्यासाठी आजपासून आम्ही ही सुरुवात करत आहोत. वीस जुलै दोन हजार चोवीस. आणि मला काही पक्षबिक्ष स्थापन करायची गरज नाहीये, मी काय पक्ष वगैरे स्थापन करणार नाहीये. मग म्हणाल पक्ष स्थापन करणार नाही तर लढणार कसे? जुलै एकोणीसशे चोवीस, बघा बाबासाहेबांचा प्रवास. वीस जुलै एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला संघटनात्मक प्रवास सुरू झाला. पहिली संघटना, आणि मग बाबासाहेबांनी अनेक संघटना त्यांच्या आयुष्यात काढल्या, अनेक संघटना.
बहिष्कृत हितकारणी सभेनंतर समता सैनिक दल, समता सैनिक दल नंतर Depressed Classes Mission, Depressed Classes Mission नंतर Indian Labour Party, Indian Labour Party नंतर Schedule Caste Federation, Schedule Caste Federation नंतर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि एक पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा एक संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या म्हणजे बाबासाहेबांचा जीवन प्रवास बघा कसा सुरू झाला. बहिष्कृत नाव दिलं, बहिष्कृत नावापासून बाबासाहेबांचा संघटनात्मक प्रवास सुरू झाला आणि शेवटची संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हयातीत जाहीर केली ती म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. त्याआधी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया स्थापन केली आणि तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिल्लीला बोलावतात आणि सांगतात की आजपासून शेड्यूल कास्ट फेडरेशन मी बरखास्त करत आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन झाली असं मी जाहीर करत आहे. या दोन तारखा वीस जुलै ते तीस सप्टेंबर, किती वेळ येईल याला? दोन महिने दहा दिवस, वीस ते तीस, दोन महिने, एक जुलै ते ऑगस्ट, ऑगस्ट ते सप्टेंबर, दोन महिने पूर्ण आणि दहा दिवस वरचे, दोन महिने दहा दिवस. आता मी घरी जाणार नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन लोकांना बाबासाहेबांची ही चळवळ समजून सांगणार आहे आणि हिची सांगता मी आत्ताच तुम्हा लोकांना या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं जाहीर झाल्याच्या तारखेचं निमंत्रण आत्ताच देतोय. आणि प्रत्येकानं आज पावसाचा दिवस होते तरी देखील आपण सगळी लोक या ठिकाणी आलेला आहात. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्याच षण्मुखानंद हॉलमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा मेळावा आम्ही घेऊ. त्याही वेळेस थोडा बहुत पाऊस असेल. ही वीस ते तीस तारखेपर्यंतचा प्रवास हा केवळ दोन महिने दहा दिवसाचा प्रवास होणार नाही, तर आमच्या येणाऱ्या पिढ्यांच्या हा हजारो वर्षांचा प्रवास तय करणारा हा दोन वर्ष दहा दिवसा दोन महिने दहा दिवसाचा प्रवास करणारा. आम्हाला आमचे प्रतिनिधी पाठवायचे. विचार करा, जे स्टँड आज आमचे हे दोघं घेतायत, आप हिंदी में बुआ कहते हो है ना, क्योंकि बहन जी, मैं तो बहन जी नहीं कह सकता, मैं आप बहन जी कह सकते हो, मेरे पिताजी भी बहन जी कहते थे, तब मेरे पिताजी अगर बहन जी कहते तो मैं बहन जी कैसे कह सकता हूं, तो मैं तो बुआ जी कह सकता हूं, तो मेरी बुआ हुई. और प्रकाश जी तो मेरे ऑफिशियली चाचा हैं, ऑफिशियली. आता या बुवा आणि काका यांची भूमिका जगा पूरे भारत को पता है ना, वो इंडी में गई ना ये एमवीए में गए है, हे सगळ्यांना माहित आहे. आणि शेवटी निर्णय काय घेतला आंबेडकरवाद्यांनी, बघा कुठे पंचेचाळीस लाख आणि कुठे पंधरा लाख आहे ना प्रवास, घसरता प्रवास. मग हे तीस लाख लोक गेली कुठे?
ऑब्व्हियसली हा त्याहूनही घातक प्रकार आहे. हे मी का म्हणतोय? कारण जर आमची एक संयुक्त ताकद महाराष्ट्राला दिसली असती की पंचेचाळीस लाख लोक आहेत, हे साठ लाख लोक आहेत, हे वाढत गेले असते तर आमच्या मतांना किंमत मिळाली असती. आज हे काय म्हणतात, बौद्धांकडे बघायची गरज नाही, त्यांची मतं तर डायरेक्ट आमच्याकडे आली, यांना प्रतिनिधित्व द्यायची गरज नाही, हे तीस लाख मतं तर डायरेक्ट आम्हाला मिळत आहेत, आता यांना काही द्यायची गरज नाही. ही कुणी आणली वेळ? आज आमची आमच्यावर आलेली आहे. आणि विचार करा, या देशामध्ये जर मी राजकारणाला जर उतरलो तर मी माझ्या पर्सनल हेतूसाठी उतरणार नाही. माझं घर सुरक्षित आहे. बघितलं, एक दोन वर्षापूर्वी राजगृहाची एक खिडकी फोडली होती एका वेड्या माणसानं. बघितलं, आठवतंय थोडं थोडं? पावसाळ्यामध्ये फक्त एका खिडकीवर दगड मारला गौतमजी, राजगृह पर एक एक पागल आदमी ने नशे में पत्थर मार दिया. पूरा भारत उस राजगृह के समर्थन में खड़ा हुआ था. खड़ा हुआ था कि नहीं? पूरा भारत. अगर हमारे घर की कांच भी टूट जाए तो पूरा भारत, पूरा विश्व हमारे सुरक्षा के लिए खड़ा हो जाता है. जरूरत मुझे नहीं है, हमारे घर सुरक्षित है, हमारे घर सुरक्षित है. साढ़े आठ सौ झोपड़ियां मुंबई में तोड़ी गई है. दो महीने से बारिश में, एक महीने से बारिश में खड़े बैठे हैं, फुटपाथ पर बैठे हैं, कोई आंसू बहाने के लिए नहीं आया. पवईच्या जयभीम नगरचे साडेआठशे घरं तुटलीत, कोणी ढुंकून बघायला तयार नाही. मी माझं घर वाचवण्यासाठी ईडी सीबीआय पासून पळण्यासाठी राजकारणात उतरणार नाही, तर माझ्या लोकांचं घर वाचवण्यासाठी मला या राजकारणात यावं लागणार आहे. संभाजी राजेंनी ओळखलं, हा माणूस काय राजकारणी नाही, याचा पिंड राजकारणाचा नाही. कारण मी बुद्धाला मानणारा माणूस आहे, नैतिकता ही जपणारा माणूस आहे, आणि म्हणून ते संभाजीराजेंना माहित आहे हा हा काय राजकीय वाटत नाही, पण तरी त्यांनी आशा केली की तरी तुला यावं लागेल, तरी तुला उभं राहावं लागेल. जर आज तू उभा राहिला नाहीस तर येणारा तुझा समाज कुठे खोल दरीत पडलेला असेल आणि त्यावेळेस रडण्याची तुला मुभा नसेल, कारण ज्या दिवशी तुला स्टँड घ्यायची गरज होती त्या दिवशी तू स्टँड घेतला नाहीस. हा प्रश्न माझ्यासमोर आयुष्यभर उभा राहील. आणि म्हणून वेळ होती आणि मी ते केलं नाही, हा डाग मला माझ्या या जीवन चरित्रात नको आहे, म्हणून मला हे पुढे यावं लागतं.
काकांनी आणि बुवांनी ते केलं असतं तर मी या क्षेत्रात ढुंकूनही बघितलं नसतं. मला माझंच क्षेत्र एवढं मोठं आहे, माझंच क्षेत्र एवढं मोठं आहे. मी नेहमी सांगत असतो, मला आमदार, खासदार, मंत्री म्हणून काय मिळणार आहे? माझ्या नावापुढं आंबेडकर जे नाव उभं आहे ते राष्ट्रपती पदापेक्षा कित्येक पटीने उंच आहे. मी या नावांसाठी, पदांसाठी काम करत नाही, पण जी लोक त्या सीटवर गेली ती आमचा आवाजच उचलत नाही. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायचा असेल तर मला त्या सभागृहात उभं राहून एकेकाला चापकानं फोडणं गरजेचं आहे. कसा बोलत नाही ते बघतो, कसा बोलत नाही. एकशे एकतीस आहेत बागडबिल्ले, एकशे एकतीस. आमचा आता एक राज्यसभेवर परत गेलाय. एक शब्दाने ढुंकून बोलत नाही, एका शब्दाने बोलत नाही. आणि म्हणून आम्हाला आज त्या ठिकाणीही या मुवमेंटला हाती घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आजची ही सभा यासाठी की बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली म्हणून फक्त नमन करायला इथे आलो नाही की बाबासाहेब तुम्ही काम केलं, आता या बहिष्कृत ते रिपब्लिक या प्रवासाला मी निघणार आहे. आणि बाबासाहेबांनी आम्हाला ती नॅशनॅलिटीची आयडेंटिटी दिली की मी अंतिमतः ही भारतीय आहे.